बातमी क्रिकेट विश्वातील. दुसऱ्या सामन्यात भारताची विजयाकडे वाटचाल, शुभमन गिलचे पुन्हा एक दमदार शतक. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. एजबस्टन कसोटीत टीम इंडिया कर्णधार गिलच्या शतकामुळे मजबूत स्थितीत पोहोचली आहे. पुन्हा एकदा कर्णधार गिलने दमदार शतक लगावत आपला फॉर्म चालू ठेवला आहे. वनडे स्टाईलने चौफेर फटकेबाजी करत कर्णधार गिलने भारतीय संघाची धावसंख्या 427 पर्यंत पोहोचवली. शुभमने जबरदस्त धुलाई करत दुसऱ्या डावात 162 चेंडूत 13 चौकार आणि 8 षटकारांसह 161 धावा केल्या. यासह पंतने 65 आणि जाडेजाने 69 धावांचे योगदान दिले. याच्यामुळे भारताने इंग्लंडला 608 धावांचे भले मोठे टार्गेट दिले आहे. प्रत्युत्तरादाखल इंग्लंडने 72 धावांमध्ये 3 विकेट गमावल्या आहेत. आकाशदीप आणि सिराजने पुन्हा एकदा इंग्लंडला गंडवत 3 विकेट उखडल्या आहेत. आकाशदीपने 2 आणि सिराजने 1 गडी बाद केला आहे. भारताला विजयासाठी 7 विकेट घेणे गरजेचे आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भारत हा सामना जिंकेल का? ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.